तो मित्रांनो, आता आपली ट्रेन आलेली आहे इकडे. ट्रेनची एंट्री झाली आहे. बरं, रिझर्वेशन असल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. पटकन जाऊन फक्त जागेवरती बसायचं आहे. कुठे जास्त एकटा एकटा. चलो राधे राधे, चलो राधे राधे बोलो. चलो, आता आपण आलेलो आहोत आपल्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये आणि आपली सीट आपल्याला पटकन भेटली आहे
नहीं, ये अपर है, ये लोअर है.
आणि वरती होणार.
ये खोलायची खोलायची. अच्छा, ये मिडल.
अं, आपल्यासोबत ॲक्च्युली एक फॉरेनचे डॉक्टर आहेत, त्यांना आपल्या इंडियन रेल्वेचे काही गोष्ट माहिती नाहीत.
लोअर आणि मिडल मधले आपली आहे ना?
तर तो अप्पर लोअरमध्ये कन्फ्यूज झाला आहे. त्याला आज आपण या ट्रॅव्हलमध्ये त्याला आपण शिकवू.
ओके, दोन्ही मिडल आणि दोन्ही अप्पर.
ओके, तर आता थोड्याच वेळात ट्रेन सुरू होईल तेव्हा आपण आपल्या ब्लॉगला पुढे अजून कंटिन्यू करू. बघूया आपल्याला काय कॉन्टेंट क्रिएट करता येईल या ट्रॅव्हलिंगमध्ये. चलो, सिक्स्टी सिक्स. बघा, आल्या आल्या यांना खिडकी उघडायची आहे.
मग अं, ते हे का राईट साईडला घे.
मित्रांनो, आपली ट्रेन निघाली आता दादर. आता दादरवरून कुठे? ठाणे.
ठाणे.
आता थेट ठाण्याला जाणार आहे. प्रवासाचा आस्वाद घेतोय दिनेश. दिनेश खूप काम करून थकलाय भरपूर महिने. त्याचं गाव आहे सोलापूर, त्याला रेस्ट करायचं आहे, त्यासाठी तो आलाय. आणि आम्ही ॲक्च्युली एका दिवसासाठीच थांबणार होतो, पण दिनेश बोलतोय की माझ्या घरी थांबूया आपण, एक रात्र स्टे करूया, जरा पार्टी वगैरे करू, मस्तपैकी चांगलं खाऊ, सोलापूर तुम्हाला आम्ही फिरवतो. म्हणून आता आम्ही एक दिवस अजून थांबणार आहोत. आणि सोबत हितेश पण आलाय. हितेश खूप कन्फ्यूज झालाय. हितेश बोलता काय करू आता, झोपू की जागा राहू, कारण तो काम करून दमलाय भरपूर. अक्षय पण दमलाय, पण अक्षयला काही जास्त लोड नव्हतं, मॅनेजर असल्यामुळे.
हात वाकडा व्हायचा असं.
अक्षयने अक्षय मॅनेजर असल्यामुळे सगळ्यांना कामं लावतो. अक्षय काही कामं नाही करत, त्यामुळे तो रात्रभर जागा राहील, मोबाईलमध्ये आपल्या गर्लफ्रेंड सोबत बोलत जागा राहील. दिनेशला खूप झोप आले, दिनेश झोपायला गेलाय. आम्हाला आता झोपतोय. हाय का रे, आ, झोपतानाचा पण दाखवायचं झोपला म्हणून.
नको.
आता मित्रांनो, आता आम्ही झोपतोय, उद्या डायरेक्ट सोलापूरमध्ये तुम्हाला भेटू आम्ही सकाळी.
सकाळी भेटू, सकाळी.
सकाळी भेटू, सकाळी.
हो, फायनली आम्ही सोलापूरला पोहोचलो आहोत. हितेश चालला आता फ्रेश व्हायला. अरे बाबा, कुठे परत चालला का मुंबईला? जस्ट ट्रेन आली आमची. बघा सोलापूर. पाणी कसं प्यायचं बघा. तिने याचे डोळे लाल झाले, त्याने वाटतं गपचूप गपचूप घेतली रात्री.
मारती.
लागली असेल, भूक लागली असेल.
वडापाव खाल्ले सांग, नाही खाल्ले. आवाज दिलास काय वडापाव आला तेव्हा? तो दोन वडापाव द्या बोलतो आणि एकटा एकटा खाल्लाय.
खाल्लं खरं?
तो आता मित्रांनो, आता स्टेशनच्या बाहेर आलोय. काहीतरी एक क्विक स्नॅक्स किंवा नाश्ता काहीतरी आणि चहा थोडी घेऊन पुढे आता निघणार. स्टेशन आहे आणि स्टेशनच्या बाहेरच खूप सारे छोटे छोटे स्टॉल आहेत चहा नाश्त्यासाठी. इकडे आपण स्टँडिंगने पण खाऊ शकतो आणि बाहेर आणि आतमध्ये बसून खायला पण आहेत हॉटेल्स. आणि इकडे जादू, ओ my God, भाऊची चहा. आता दिना चहा घेत, हा मस्त चहा घेतलाय. सिप पिव, सिप सिप करून दाखव, रिव्ह्यू दे कसा आहे.
पण मस्त आहे रे.
एक नंबर. दिना तू पण चाय पी.
पहिले बैठो, पहिले बैठो, बाद में पता चलेगा.
हा पहिलो पियो.
भाऊ भाऊ आता
कसा आहे दादा? हा भाऊंचा चहा एक नंबर आहे. आता मी पण सिप करून पितो.
फेमस जास्त आहे.
घ्या हो माझा व्हिडिओ. हा हा, या चहाला माझ्याकडून डायमंड थम्सअप.
कसा घाबरा धाव.
बरोबर, मस्त आहे. सिप करून बघा ना. पडून आम्ही चाललो आहेत लक्षच्या घरी. वडापाव खाणारा माणूस. आता आम्ही मित्राच्या घरी थांबलो असं काहीतरी बोल बोल तू.
बोल बोल.
अरे अरे कसं बोलायला बोल ना यार. बोलायला काय जातं तुला? तुला बोलायचं, तुला तुला शिकायचं आहे म्हणून.
कॅमेराचं हेजिटेशन आहे मला. धर.